प्रभाग क्रमांक दोन मधील सर्व पदाधिकारी आणि मतदारांना संबोधित
एक एक मिनिट या साईडला. हा, इथे
आमदार उदयजी सामंत यांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
वर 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 घे, वर घे, वर घे, वर घे. इकडे या. ठीक आहे. जरा पाठी या, पाठी या जरा प्लीज.
आणि आज आज आपण उद्यान या ठिकाणी जमलेलो आहोत.
हा हो ना, हो ना, तेच सांगतोय जरा. आबा आबा असा राहिला वर जरा.
या उद्यानाचं सुशोभित आणि बरोबर गेटच्या पाठीमागे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे तिथे आपण एकवीस फूट उंच अशी विठुरायाची, विठू माऊलीची प्रतिमा उभारणार आहोत.
आतो आतो जरा, आतो. ए बिटा, आतो जरा थोडा, आतो. समोर बघा, समोर बघा, समोर बघा. साहेब, जरा इकडे, जरा इकडे. हा, चल चल, जा, चल जा, चल जा, चल लवकर.
या दोन्हीही कार्यक्रमांच्या भूमिपूजनासाठी महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री सामंत यांचं या ठिकाणी आगमन.
हा, ओके, घ्या. सर,
आमदार साहेब येतील आणि क्रमांक दोन मधील सर्व मतदार बंधू भगिनींना संबोधित करतील.
थोडस इथे बघा. जा जा तिकडे जा, खाली जा, खाली जा. बस. हा, घ्या घ्या घ्या, नाळ घ्या आता. हा, तिरके. हा, तुझी जरा तिरके. हा, थोडे. हा, थोडस मॅडम क्लिक. हा, येस, ओके. जरा एक मिनिट, सगळे उभे राहा जरा. जरा जरा पाठी थोडेसे, थोडे पाठी.
शहरामध्ये सकाळपासून विविध ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे.
प्लीज प्लीज. हिमेश आहेस ना? हा, वेट वेट. हा सर, येस,
त्यामध्ये विश्वनगर येथील मध्ये Savarkar नाट्यगृहाच्या पाठीमागे जी खाऊ गल्ली.
okay, yes, thank you sir.
गल्लीच्या सुशोभीकरणाचं काम असेल, विविध कार्यक्रम आटोपून साहेब प्रभाग क्रमांक दोन मध्ये दाखल झालेले आहेत. मी उपस्थितांना विनंती करतो की जोरदार टाळ्यांच्या मध्ये स्वागत माननीय नामदार पंत. मी करतो साहेब आपण व्यासपीठावरती यायचंय. त्यांच्याबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित या ठिकाणी आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावरती या. रत्नागिरी नगर परिषदेचे सी ओ साहेब तुषार बाबर या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठ शहर बिपिनजी बंदरकर आपण सुद्धा व्यासपीठा तालुका प्रमुख बाबूशेठ माप या ठिकाणी आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावरती या. प्रमुख राजनजी शेट्टी, ज्येष्ठ नगरसेवक राजनजी शेट्टी साहेब या ठिकाणी सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. रत्नाकर जोशी त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. नगरसेविका दिशाताई या ठिकाणी आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. शहरामध्ये विविध कामांच्या भूमिपूजनांसाठी साहेबांनी आजचा दिवस हा नियोजन आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की आज दिवसभरामध्ये शहराच्या कामांची भूमिपूजन होणार आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत साहेबांसाठी. त्यापैकीच एक काम म्हणजे आपण या ठिकाणी जमलो आहोत हे शिर्के उद्यान. या शिर्के उद्यानाच्या सुशोभीकरणासाठी आणि आपण बरोबर स्टेजच्या बॅक साईडला जिथे शिवप्रतिमा आहे त्याच्याच बाजूला एक विठुरायाची एकवीस फूट उंच अशी प्रतिमा या ठिकाणी उभारणार आहे. या दोन्ही कामांसाठी एक कोटी पंचवीस लाख रुपये साहेबांनी निधीतून दिलेले आहेत. निधींची नावं ही वेगवेगळी आहेत, मग ते आमदार निधी असेल, नगरोत्थान असेल किंवा विशेष निधी असेल. हे असं मला वाटतं की तो निधी ज्या चॅनलमधून येतोय ते चॅनल म्हणजे माननीय नामदार उदयजी सामंत, निमेशजी नायर यांना विनंती करतो की त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
व्यासपीठावर उपस्थित राज्याचे उद्योगमंत्री, रत्नागिरी पालक, आपले सर्वांचे लाडके माननीय नामदार उदयजी सामंत, सन्माननीय व्यासपीठ.
दोन आणि सामंत साहेब याबद्दल जर बोलायचं झालं तर सामंत साहेबांनी नेहमीच दोनला झुकतं माप प्रभाग क्रमांक दोन बरेच निधी साहेबांच्या माध्यमातून दिलेली आहे. सांगायचं जर झालं तर कोकणातील पहिलं गण आज जिथे आहे आहे रत्नागिरी, आणि रत्नागिरीमध्ये कुठे आहे तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये आहे. आज आम्हाला सांगताना अभिमानाने सांगतो आम्ही की तारांगण हे आमच्यामध्ये आहे. तसंच जेव्हा आज एकवीस विठू माऊलीची होती जेव्हा रत्नागिरी शहरामध्ये कुठे पण करायची याचा जेव्हा विषय निघाला तेव्हा साहेबांनी परत प्रभाग क्रमांक दोन निवडला, त्याच्याबद्दल पण साहेबांचा मी धन्यवाद करतो. नेहमीच साहेबांनी प्रभाग क्रमांक दोनला भरपूर निधी दिला, याच्या पुढेही असंच आपल्यावर प्रेम राहून दे हीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र. दुसऱ्या याच्यामध्ये अजून एक सांगावं वाटतंय की प्रभाग क्रमांक मध्ये दोन मध्ये अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे भावी खासदारांचं प्रभाग क्रमांक दोन आहे. हे सुद्धा सांगायला मला अभिमान. या निमित्त साहेब प्रभाग क्रमांक दोनच्या वतीने तुम्हाला एक भेट वस्तू आहे, ती तुम्ही स्वीकारावी अशी मान्य करतो. अजिब.
प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना मी विनंती करतो, माजी नगरसेवक माजी पाणी सभापती उमेशजी नायर यांच्या समवेत आपण आपण सुद्धा माननीय नामदार उदयजी सामंत यांचा सन्मान वरती यायचंय. निमेशजी नायर यांच्या हातामध्ये आता जी विठू माऊलीची मूर्ती आहे ती त्याच प्रकारची एकवीस फूट उंच मूर्ती या गार्डनमध्ये प्रस्थापित होणार आहे, या गार्डनमध्ये स्थानापन्न होणार आहे.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट उमेश या असं पडी हा घे.
शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक शेटे, आपल्या विभागाचे लोकप्रिय माजी नगरसेवक निमेशजी नायर, आमचे मुख्याधिकारी बाबर, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते रत्नाकर जोशी, दिशावहिनी साळवी, बाबूशेठ महाप, युवा सेनेचे अभि दुडिये, माझ्यासमोर बसलेले सर्व प्रभागातील ज्येष्ठ सहकारी आणि भगिनींनो, मला आठवतं मागच्या मागच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी रत्नागिरी शहरात असलेल्या विठ्ठल मंदिरामध्ये गेलो होतो आणि तिथे अनेक लोकांनी मला असं सांगितलं की आम्हाला पंढरपूरला जायची इच्छा असते पण आम्ही जाऊ शकत नाही. मी देखील विचार केला की आपल्याकडे देखील विठ्ठल मंदिर आहे, मोठ्या संख्येने त्या ठिकाणी भाविक येतात, वारकरी येतात. त्यांना जर खऱ्या अर्थानं विठुरायाच्या चरणी येऊन नतमस्तक व्हायचं असेल आणि काही काळ घालवायचा असेल तर पूर्व मूर्ती ही आपल्या संघामध्ये असली आणि म्हणून आमचे जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे देखील सरकारी अधिकारी माझ्यासोबत आलेले आहेत. मी जबाब महाराष्ट्रातली सगळ्यात उंच मूर्ती जर कुठे होणार असेल तर ती रत्नागिरीमध्ये होते आणि प्रभाग मध्ये होते. जी सुविधा असते तशी शेवटी स्वतःचं मन शांत करण्यासाठी देखील कुठेतरी जागा असली पाहिजे. या भावनेतनं आता येताना देखील एका इमारतीचं मी भूमिपूजन करून आलो, जे महाराष्ट्रातलं पहिलं मेडिटेशन सेंटर हे शासनाच्या वतीनं पहिलं रत्नागिरीमध्ये बांधलं जातं. आज ही मूर्ती देखील आहे, याचं देखील मी भूमिपूजन केलं. मगाशी छत्रपती संभाजीराजांची महाराष्ट्रातली सगळ्यात उंच मूर्ती थिबा पॅलेसला गार्डनमध्ये करतोय. रस्त्याच्या कामाला देखील शुभारंभ करतोय कॉन्क्रीटच्या, जेणेकरून रत्नागिरीकरांना तर तीस पस्तीस वर्ष खड्ड्यातनं जावं लागणार नाही. त्या सगळ्या नागरी सुविधा ज्या आहेत त्या देण्यासाठीच तुम्ही मला आमदार बनवलं आणि तुमच्या आशीर्वादानं मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. पण हे सगळं निमेशबद्दल आणि विशेषतः स्मितलताई पावसकरांबद्दल ते सांगितलं पाहिजे की राजनदादा देखील या ठिकाणी आहे. पुढच्या पिढीला जर राजकारणामध्ये यायचं असेल, पुढच्या पिढीला जर राजकारण करायचं असेल तर कोणासारखा ठेवायचा तर ते स्मितलताई पावसकर असतील, निमेश नायर, राजन शेटे साहेब असतील, त्यांच्यासारखा जर संपर्क राहिला तर आमच्यासारख्याला देखील मताधिक्य मिळतं. हे माझा स्वार्थ काय? माझा स्वार्थ हाच आहे आणि जास्तीत जास्त संपर्क ठेवावा आणि जास्तीत जास्त मताधिक्य मला मिळेल. परंतु काही लोक हे मतासाठी काम करतात. मला या तिघांबद्दल सांगताना सांगितलं पाहिजे की मी आता साहेब तुम्हाला विचारलं की निमेश कसं काम करतोय, त्याच्यावर तुम्ही मला सांगितलं की फोन उचलतो आणि नुसता फोन उचलत नाही तर त्याच्यावर कामाची कार्यवाही देखील झालेली असते. मला असं वाटतं ही माझ्या पक्षाला दिलेली आणि निमेश माझ्यासोबत शिवसेना या पक्षामध्ये काम करतो. आज हे सगळे सहकारी असे जर चांगल्या पद्धतीनं काम करणारे मिळाले तर तुमच्या प्रभागामध्ये खासदारांचं, भावी खासदारांचं ऑफिस आहे, तिथं खासदार देखील येऊन बसतील. चांगलं काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होतंय. पण शेवटी आपण सगळ्यांनी कुटुंब म्हणून काम केलं पाहिजे. मी ज्यावेळी दोन हजार चारला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून गेलो त्यावेळी एक निश्चय, मतदारसंघ नाही, मतदारसंघ म्हटलं की मतदारसंघ, आमदार, मग परत प्रोटोकॉल, आमदार आणि नागरिकांमध्ये असलेली कम्युनिकेशन गॅप, याच्यापेक्षा हे माझं कुटुंब आहे आणि तुमचा कुटुंब म्हणून आज पालकमंत्री म्हणून मी काम करतोय, आमदार म्हणून काम करतोय, तर सगळीच विकासाची कामं झाली पाहिजेत. अडीअडचणी सोडवत असताना मध्यस्थाची आवश्यकता असणार नाही, अशा पद्धतीची कामं आम्ही सगळ्यांनी करण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीमध्ये नव्वद हजाराचं मताधिक्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद. आज मी असेल, माझे मोठे बंधू भैया काम करत असताना कधी आमचा विरोधक आहे, कधी आम्हाला मतदान केलं याची कधी तमा बाळगलेली नाही. अनेक लोक तर मला सांगतात की साहेब, जो ज्याचं तुम्ही काम केलंय त्यांना आपल्याला विरोधात काम केलेलं आहे, त्यांना आपली बदनामी केली आहे, तो आपल्याबद्दल वाईट बोलतो. मी सगळ्यांना सांगतो, शेवटी नियती आणि काळ हे त्याचं उत्तर. एखादा माणूस अडचणीमध्ये जर आपल्याकडे आला तर त्याचं काम करणं ही लोकशाही पद्धत आहे आणि म्हणून कोण आपल्या विरोधात बोलतो, कोण करतो, कोण बदनामी करतो याच्यापेक्षा जनता काय म्हणते आणि मतदार काय हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी कोणाचीही तमा करत नाही. जोपर्यंत मतदारसंघातल्या लोकांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, जोपर्यंत लोकांचे आशीर्वाद आहेत, सहकार्य आहे, पाठिंबा आहे, तोपर्यंत फुटकळ लोकांना किंमत देण्याची मला काय आवश्यकता आहे असं अजिबात वाटत नाही. आणि म्हणूनच तुमच्या आशीर्वादानं आज महाराष्ट्र राज्याचा चार नंबरचा मंत्री म्हणून मी आज मंत्रिमंडळामध्ये काम करतोय. आज मी उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की जसं आपण रस्त्याची कामं करू, जसं आपण अजून काही पर्यटनाच्या निमित्तानं सगळे प्रकल्प उभे करू. आज मालवणला सगळ्यात मोठं शंभर कोटी रुपये खर्च करून आपण प्राणी संग्रहालय करतोय, त्याचा फायदा देखील तरुणांना होणार आहे, त्याच्यातनं देखील रोजगार वाढणार आहे. परंतु हे तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. दिला होता तरी प्रोजेक्ट दुसऱ्या राज्यातला मी रत्नागिरीमध्ये आणून दाखवतो आणि मला आनंद वाटतो की मागच्या पंधरा दिवसापूर्वी कोका कोला कंपनीचा पहिला रत्नागिरी जिल्ह्यातला प्रोजेक्ट, त्याचं भूमिपूजन आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलं. तो साडेतीन हजार कोटीचा प्रकल्प आम्ही रत्नागिरीमध्ये आणला आणि त्याच्यातनं पाच हजार लोकांना रोजगार मिळणार आहे. लोट्यामधल्याच नाही, आपल्या रत्नागिरीच्या लोकांना देखील मिळणार आहे. आपलं निवेंडी नावाचं गाव आहे, गणपती थोडं जवळ, तिथं दोनशे एकरमध्ये आपण मँगो पार्क करतोय. एक हजार कोटीची त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट होते. मला असं वाटतं की असे चांगले प्रकल्प रत्नागिरीमध्ये आणण्याचा देखील माझा मानस आहे आणि त्याला देखील सुरुवात झालेली आहे. आपल्या रत्नागिरी भारती शिपयार्ड होती, भारती शिपयार्ड बंद होती मिऱ्यावरची, एक हजार लोकांच्या घरावरनं वरवंटा फिरला होता. मी त्यावेळी देखील सांगितलं होतं करण्याचा मी प्रयत्न करेन. आज जर तर कंपनी परत सुरू झाली, किमान एक हजार ठिकाणी काम करणार आहे. म्हणून उद्योग असेल, रस्ते असतील, सांस्कृतिक क्षेत्र असेल, कोणीतरी टीका केली की नाट्यगृह चांगलं पाहिजे, सव्वीस जानेवारीला आपण त्या नाट्यगृहाचं देखील लोकार्पण करतोय. मला मुख्याधिकाऱ्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत की सगळी कामं अतिशय वेगानं करण्याचं काम आपण करताय. आज केलेली भूमिका कामं पुढच्या आठ दिवसामध्ये सुरू झाली पाहिजे, कारण शेवटी नागरिकांचा जो विश्वास आहे विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र ठरत आपण ही सगळी विकासाची कामं केली पाहिजे. पण दुर्दैव एकच होतं की मागच्या साडेसात वर्षामध्ये मी या जिल्ह्याचा पालकमंत्री नव्हतो, स्थानिकच पालकमंत्री नव्हता. जे पालकमंत्री मिळाले सगळे मुंबईचे, मुंबईत बसून निधी वाटायचे. मी देखील माझ्या एका भाषणात सांगितलं, ज्या पालकमंत्र्यांना ग्रामीण भाग माहिती नाही, ज्या पालकमंत्र्यांना रत्नागिरीचा रीतिरिवाज माहिती नाही, जे पालकमंत्री फ्लॅग होस्टिंगसाठी दोन वेळा आले नाहीत, आपला झेंडा वंदनाला पालकमंत्र्यांना जाणं हा राजकीय राजशिष्टाचार नाही तर देशाला सन्मान देण्याचा तो दिवस आहे. त्या झेंडा वंदनाच्या निमित्तानं आले नव्हते दोन वेळा. तर अशा पालकमंत्र्यांच्या नेतृत्वात ही विकासाची कामं सगळी होत होती. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं समर्थन केलं, एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवला आणि साडेसात वर्षानंतर माझ्या रूपानं स्थानिक पालकमंत्री झाला. तिजोरीची चावी हातामध्ये आली. असेल की फक्त रत्नागिरी शहरामध्ये विकास सुरू आहे, कधी पाच जणांची माझ्याबरोबर चिपळूणला चला, चिपळूणला किती विकास सुरू आहे तुम्हाला तिथली लोक सांगतील. त्या पाच जणांच्या कमी राजापूरला चला, लांजामध्ये चला, कुठच्याही शहरामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या चला, तिथं अशाच पद्धतीचा विकास सुरू आहे. आणि एक दिवस असा येईल की रत्नागिरी जिल्हा बघायला परदेशातली लोक येतील, एवढ्या रत्नागिरी जिल्हा आपल्याला. मी हे देखील असा येईल की रत्नागिरी शहर हे एज्युकेशनल हब बनलेलं असेल. करतो मला माहित नाही. आज आपण सोशल मीडियाच्या आहारी गेलेलो आहोत. सोशल मीडियावर जे काय, माझी विनंती की जे उभं कॉलेज आहे दोनशे कोटी रुपये खर्च करून ते देखील तुम्ही पाहून आलं पाहिजे. तुला महाराष्ट्रातलं स्किल सेंटर उभं केलेलं आहे ते किती चांगलं आहे ते आपण पाहून आलं पाहिजे. रत्नागिरीचं एसी मेडिकल कॉलेज जे महाराष्ट्रातलं पहिलं एसी कॉलेज आहे ते आपण जाऊन बघून आलं पाहिजे. आणि रत्नागिरी विमानतळाची धावपट्टी देखील किती चकाचक झालेली आहे हे देखील तुम्ही बघून आलं पाहिजे. आपण काय करतो, पावसाळ्यामध्ये दोन जर खड्डे रस्त्याला पडले, कुणीतरी रस्त्याचे फोटो टाकले आणि खड्डेमय रत्नागिरी, त्याच्यावर आपण चर्चा जास्त करतो. पण मला हात जोडून आपल्याला विनंती करायची आहे की खड्ड्याच्या पलीकडचा विकास देखील रत्नागिरीमध्ये झालेला आहे, जो महाराष्ट्रामध्ये कुठेही झालेला नाही. आज अजून एका कामाचा मी शुभारंभ करतोय, तो म्हणजे ह्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण होणार आहे. हा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण होणार आहे आणि अशा सहा रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण होणार आहे. आज मला आपल्याला विनंती करायची आहे, महाराष्ट्रातल्या ब वर्ग नगरपालिका आहे, हे कुठेही गुगलवर जाऊन तुम्ही शोधा, कुठच्याही ब वर्ग नगरपालिकेमध्ये आजपर्यंत कॉन्क्रिटीकरण झालं नाही. तर ब वर्ग नगरपालिकेमध्ये कॉन्क्रिटीकरण करणारी रत्नागिरी नगरपालिका ही महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका आहे. आपण शंभर कोटी रुपये खर्च करतोय. आणि म्हणून विकास, शैक्षणिक विकास झाला पाहिजे. मी मगाशी जसं सांगितलं, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, तुम्ही जर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेला, नर्सिंग कॉलेज आहे, तुम्ही पॉलिटेक्निकच्या कॅम्पमध्ये गेला तर बी फार्म आहे, डी फार्म आहे, सगळे कॉलेजेस आपल्याकडे आहेत. जेणेकरून इथल्या ग्रामीण भागातल्या जनतेला आता ॲडमिशनसाठी पुण्या मुंबईला जावं लागणार नाही. म्हणजे पर्यटनाचा विकास आपल्याकडे होतोय, शैक्षणिक आपल्याकडे होतोय, उद्योजकांचा विकास आपल्याकडे होतोय, उद्योगाचा विकास आपल्याकडे होतोय. एम I D सीमध्ये जर तुम्ही गेला तर या वर्षी देखील नव्यानं चार प्रोजेक्ट या ठिकाणी स्थानिक लोकांचे सुरू होत आहेत. हा विकास आहे आणि या करणार असतील तर त्याला उत्तर दिलं पाहिजे. मी तर कोणावरच बोलत नाही, मी टीका करणाऱ्यांवर बोलत नाही, बदनामी करणाऱ्यांवर बोलत नाही. त्यांना जे काय ते मी कामातनं देतो. आता विठुरायाची पण मूर्ती उभारतोय, आता जे कोण टीका करतील त्याला विठुराय बघून घेईल असं मी म्हणतो आणि पुढे जातो. आणि मी करताना चांगलं काम केलेलं आहे. आज देखील मला हे काम कोणाकडे माहीत नाही, त्याचा कॉन्ट्रॅक्टर मगाशी एका ठिकाणी आहेत हे त्यावेळी मला कळलेलं आहे. त्याच्यामुळे मला कॉन्ट्रॅक्टरमध्ये इंटरेस्ट नाही आहे आणि ते काम आणि उच्च प्रतीचं झालं पाहिजे भावना आहे. आणि त्याच्यामुळं मला सगळ्या रत्नागिरीकरांना की अशी कामं ज्यावेळी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मिळतात तर ती कशी होत आहेत त्याच्यावर तुम्ही देखील नजर ठेवली पाहिजे. आज हे आपल्या बाजूला उभं राहिलेलं तारांगण आहे, का पूर्ण झालं? अनेकांनी सांगितलं होतं की तारांगण होणार नाही, पण मगाशी मी माहिती घेतली, एका वर्षात बत्तीस हजार मुलांनी त्या तारांगणामधला शो मला अजून काय पाहिजे, बास झालं. जे टीका करत होते त्यांना कधीतरी तारांगण दाखवा, किती चांगल्या पद्धतीचं तारांगण आहे. त्याच्यामुळे नुसतं टीका करायची, नुसती बदनामी करायची, स्वतःचं पोट राजकारणानं भरायचं, स्वतःचं पोट बदनामी करून भरायचं, असला धंदा मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कधी केला नाही. आज मला अधिकार आहे, या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे, महाराष्ट्रामध्ये एक सिनियर मंत्री म्हणून काम करतोय. आज मी कोणाच्याही मागं काही शुक्ल काष्ट लावू शकतो, परंतु ही माझी नीतिमत्ता नाही. जे कोण बदनामी करतात, सकाळी बदनामी करतात, संध्याकाळी माझ्याकडे येतात, पाय धरतात आणि निघून जातात.
येतात पुढच्या दारानं, जातात मागच्या दारानं, अशी परिस्थिती काही लोकांची टीका करणाऱ्यांची आहे. पण त्याच्याकडे सकारात्मक बघायचं हे तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आपण सगळे मिळून विकास कामाच्या मागे उभं राहाल. विकास कामाचा खरं तर मला देखील माहीत नव्हतं तिकीट जाहीर झालं, निमिषनं मला आता सांगितलं. महत्वाची गोष्ट आहे की आम्ही सगळ्या सगळ्यांनी मिळूनच आग्रह धरलेला आहे की आदरणीय भैयांना तिकीट मिळावं खासदार. हा काय भाऊ म्हणून माझा फक्त विचार नाही, तर हा संपूर्ण मतदारसंघाचा विचार आहे. ज्यावेळी मी सिंधुदुर्गामध्ये जातो, ज्यावेळी मी चिपळूणला जातो, ज्यावेळी मी लांजामध्ये जातो, ज्यावेळी मी राजापूरमध्ये जातो, त्यावेळी त्यांना तिकीट मिळावं ही प्रामाणिकपणाची भावना त्यांनी, आणि विशेषतः आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, जे आपले विरोधक आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, ते विरोधक असतील, ते पण मला सांगतात की फक्त तिकीट जाहीर आम्ही सगळे प्रवेश करतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तिकीट जाहीर व्हायला काय असं मला वाटत नाही. येत्या काही दिवसामध्ये त्यांचं देखील लोकसभेचं तिकीट हे जाहीर होईल, परंतु ते तिकीट जाहीर झाल्यानंतर देखील विक्रमी मतांना निवडून आले पाहिजेत. त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना देखील आशीर्वाद देणं गरजेचं आहे. आणि म्हणून बघा, दोन नंबर प्रभाग किती भाग्यवान आहे. मूर्ती तुमच्याकडे आहे, तारा तुमच्याकडे आहे, खासदारांचं ऑफिस तुमच्याकडे आहे. मला देखील माझं ऑफिस दोन नंबर मध्ये सुरू केलं पाहिजे. पण ह्या सगळ्याचा मतितार्थ एवढाच आहे की तुम्ही जे आमच्या मागे जी ऊर्जा निर्माण करता त्याच्यामुळेच माझ्यासारखा कार्यकर्ता महाराष्ट्राच्या राजकारणात शकतो. हे आज जी आध्यात्मिक रूपाने एक मूर्ती आपण उभी, त्या विठुरायाकडेच मी मागणी करतो की रत्नागिरी उदंड आयुष्य मिळालं पाहिजे, त्यांना त्यांच्या मनात असलेल्या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या पाहिजेत, हीच त्याच्या चरणी प्रार्थना करतो. आज आपण मोठ्या संख्येनं जमला त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.